नाशिक येथील मुंबई महामार्गावरील पाथर्डी फाटानजीक असलेल्या एका हॉटेलमध्ये शिंदेसेनेच्या उत्तर महाराष्ट्रस्तरीय बैठकीत अहिल्यानगर जिल्ह्यातील कार्यकर्त्यांमध्ये राडा झाला. सोमवारी दुपारी चार वाजता अहिल्यानगर जिल्ह्याचा आढावा पार पडल्यानंतर दोन गट आपापसात भिडल्याचे पाहायला मिळाले. त्यामुळे गोंधळ उडाला. शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा पदाधिकारी बैठकीत शिरल्याचा आरोप काही पदाधिकाऱ्यांनी केला. यानंतर शिंदेसेनेचे अहिल्यानगरचे शहरप्रमुख सचिन जाधव आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधून शिंदेत वाद झाल्याची माहिती प्रत्यक्षदर्शींनी दिली.
त्याला आम्ही त्या ठिकाणी सांगितलं की या ठिकाणी आमची पक्षाची बैठक आहे, तू काही या ठिकाणी थांबू नको, त्याला त्वरित बाहेर काढा. त्यामुळे इथे गोंधळ झाला. बाकी दुसरा कोणताही या ठिकाणी आमचा काय कुठल्या राष्ट्रवादी का कुठल्या पक्षाचा आहे, आम्हाला असं वाटतं राष्ट्रवादी पक्षाचा आहे कोणत्या तरी.
तुमचं ना तुमचं काय नाव आहे आणि तुम्ही कुठले?
तो कर्जत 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 तालुक्यातला आहे, नगरमधला कर्जत तालुक्यातला आहे, त्याला ओळखतो आम्ही. तो शरद पवार गटातला आहे आणि तो या ठिकाणी कसं काय आला, त्यामुळे आम्ही या ठिकाणी हे केलेलं आहे.
सुरक्षा रक्षक व पोलिसांच्या मदतीने वाद मिटविण्यात आला. अकरा नाशिक येथे धुळे, नंदुरबार जिल्ह्याचा आढावा घेतल्यानंतर अहिल्यानगर जिल्ह्याचा आढावा घेण्यात आला. उद्योगमंत्री उदय सामंत, शिक्षणमंत्री दादा भुसे तसेच अहिल्यानगर जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी व अन्य मुख्य पदाधिकारी बैठकीला उपस्थित होते. बैठक आटोपल्यावर तेथेच वादावादी सुरू झाली. त्यात दोन तीन पदाधिकारी बाहेर पडले. ज्यांच्यात वाद झाला तेही एकमेकांवर तोंडसुख घेत बाहेर पडले अन बाहेर लॉन्समध्ये एकमेकांची कॉलर पकडण्याचा प्रयत्न झाला. त्यामुळे मोठा गोंधळ उडाला. आतमधून मंत्री उदय सामंत यांनी गोंधळ घालणाऱ्या पदाधिकाऱ्यांना हॉटेलच्या बाहेर जाण्याचा निरोप पाठविला. तेव्हा सुरक्षा रक्षक व पोलिसांची धावपळ उडाली होती.